रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कल्पना करा की अशी एक शक्ती जी अदृश्य आहे पण तुमच्या प्रत्येक निर्णयावर, प्रत्येक भावनेवर नियंत्रण करते किंवा नियंत्रण ठेवते. एक अशी आकाशमार्गी ऊर्जा जी तुमच्या आयुष्यातील काय होणार पुढे या प्रश्नाचं उत्तर लपवून ठेवते आणि ती शक्ती म्हणजेच आहे गुरु महाराज. होय, अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर हा जो काळ आहे ना, फक्त सेहेचाळीस दिवस एवढाच काळ आहे, परंतु या सेहेचाळीस दिवसांमध्ये गुरु तुमच्या जीवनाची दिशा आणि नशिबाची रेषाच बदलणार आहेत. कोणाचं लग्न ठरणार आहे, कोणाचं नातं अधिक घट्ट होणार आहे, कोणाचं भाग्य उलटणार आहे आणि कोणाचं आयुष्य सुंदर सोनेरी अध्याय लिहिणार आहे. या सर्वच गोष्टींचा गोष्टींची कथा आता सुरू होते आहे अठरा तारखेपासून. तर शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ पहा आणि अजूनपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहात तर लगेच जा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण जसं तुम्हाला आता या माहितीचा लाभ होणार आहे ना, तसंच तुमच्या प्रियजनांना, तुमच्या नातेवाईक मंडळींना, मित्रमंडळींना पण जास्तीत जास्त लाभ व्हावा यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक महत्त्वाचं म्हणजे कोणती गोष्ट ह्या सेहेचाळीस दिवसांमध्ये नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात, कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे, कारण त्यामुळं आपण कनेक्टेड राहणार आहोत. तुमचे प्रॉब्लेम्स काही असतील तर ते तुम्ही मला विचारणार आहात, जेणेकरून मी तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन, पण त्याच्यासाठी आपल्याला कनेक्टेड राहावं लागणार आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आता बघा, गुरु महाराज राशी बदल करणार आहेत आणि ते आता तुमच्या सप्तम भावावर विराजमान होणार आहेत. सगळ्यात सुंदर गोष्ट मकर राशी राशीसाठी तर ना हे सेहेचाळीस दिवस खूप म्हणजे खूप एक चांगले परिवर्तन घेऊन आलेलं आहे. एक गोल्डन चान्स, एक सोनं तुमचं होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रेम, वैवाहिक नात्यांमध्ये नवीन तेज येईल, नात्यामध्ये नवीन प्रकाश फुलेल, वैवाहिक जीवन वेगवेगळे वळण घेणार आहे, ते पण प्रेमळ वळण. सोबतच लग्नासाठी वाट पाहणारे, विशेष करून ऐका, जे विवाह इच्छुक आहेत, लग्नासाठी प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासाठी तर सोन्याची संधी चालून येणार आहे. कारण गुरु सध्या या स्थानामध्ये विराजमान असल्यामुळे लग्न तर जुळणार शंभर टक्के, परंतु सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट घडणार आणि ती म्हणजे तुम्हाला कुठेही कॉम्प्रोमाइज करायची गरज नाही आहे. तुम्हाला आवडतं त्या व्यक्तीबरोबर तुमचं लग्न होणार आहे, लक्षात ठेवा. आणि जर असं काही तुम्ही अनुभवलं किंवा असं काही जर तुमच्या आयुष्यामध्ये घडलं तर मला सांगायला विसरायचं नाही आहे, कारण मला पण उत्सुकता आहे की नेमकं तुम्हाला तुमची आवडती व्यक्ती मिळेल की नाही या सेहेचाळीस दिवसांमध्ये, तर नक्कीच तुम्ही मला सांगणार आहात.
सोबतच लग्न जमेल ते पण मनासारखा जोडीदार मिळणार आहे. व्यवसाय आणि भागीदारीमध्ये तर तुम्ही एक आर्थिक झेप घेणार आहात. व्यापारामध्ये भरभरून वाढ होईल. आर्थिक स्थैर्य लाभणार आहे. प्रवास आणि बदलाचे संकेत दिसत आहेत. एखादा प्रवास जास्त मोठ्या प्रमाणावर म्हणजे लांबचा प्रवास होऊ शकतो. नोकरीमध्ये बदलीसाठी प्रयत्न करत होता तर आताच तो काळ आलेला आहे. नोकरीमध्ये बदली होईल. नवीन ठिकाणी काम सुरू होण्याची शक्यता पण दिसत आहे. एखाद्या नव्या नवीन दिशेकडेच तुम्ही प्रवासाला जाल किंवा एक नवीन दिशा तुम्हाला सापडेल. धनलाभाची लाट येणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. पहा मकर राशीवाल्यांनो, एक धनलाभाची लाट येणार आहे. वेगवेगळ्या स्रोतांमधून म्हणा किंवा वेगवेगळ्या सोर्सेसमधून तुम्हाला धनलाभ मिळणार आहेत. तुम्ही तुमच्या स्पर्धकांवर अगदी डोळे झाकून मात कराल. जिथे ठिकाण बदलतंय ना तिथे तुमचं यश थांबत नाही. जर तुम्हाला भागीदारीमध्ये सुद्धा व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच करू शकतात, किंवा तुम्ही जर ऑलरेडी भागीदारीमध्ये व्यवसाय करत असाल तर तिथेही तुम्हाला भरपूर लाभ मिळतील. तुमच्या दोघातलं जे सामंजस्य आहे ते वाढीस जाईल आणि तुम्ही दोघं म्हणजे तुम्ही भागीदारीमध्ये पार्टनर तुम्ही मिळून अजून एखादा नवीन व्यवसाय सुरू कराल. खूप म्हणजे खूप लाभ मिळणार आहेत तुम्हाला या दीड महिन्यामध्ये, तर नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घ्या. आता बघा, गुरुची पहिली पूर्ण दृष्टी ही तुमच्या लाभस्थानावर आहे. सर्व इच्छा, सर्व आकांक्षा पूर्णतेचा हा काळ आहे. हरवलेले वैभव, संपत्ती गेलेली आणि जुने नाते परत मिळणार आहे किंवा परत येणार आहे. वाहन म्हणा किंवा आलिशान वस्तू, धनलाभ हे सगळं आणि सगळं फक्त तुमच्यासाठीच आहे असं तुम्हाला वाटेल. मित्रमंडळींच्या अचानक भेटी होतील, आनंदाचे स्नेह संवाद घडतील आणि सुखाच्या बाबतीमध्ये तर हा काळ सोन्याचा असा ठरणार आहे. जसं काही एक भाग्य तुमच्यासोबत आहे असं तुम्हाला वाटेल आणि सर्व इच्छा पूर्ण होणारा हा काळ आहे. ज्या कोणत्या इच्छा तुमच्या दबून राहिलेल्या होत्या, बऱ्याच दिवसापासूनच्या इच्छा तुमच्या मनामध्ये होत्या की त्या पूर्ण होत नव्हत्या किंवा अडथळे होते, तर त्या सर्व इच्छा पण पूर्ण होतील. आता बघा, गुरुची पूर्ण दृष्टी ही तुमच्या प्रथम भावावर म्हणजेच तनुस्थानावर असल्यामुळे तुमच्या अंगामध्ये किंवा तुमच्या स्वरूपामध्ये एक तेज, एक आत्मविश्वास आणि एक नवीन रूपांतरण होणार आहे. म्हणजे तुम्ही स्वतःलाही ओळखणार नाही तेवढं एक वेगळं व्यक्तिमत्व तुमच्यामध्ये झळाळून निघणार आहे किंवा दिसणार आहे. शरीर तुमचं सशक्त राहील, मन खूपच प्रसन्न असणार आहे. सोबतच तुमच्या स्वभावामध्ये आत्मविश्वासाची भरभरून वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळीच तेजस्वी आभा दिसेल. आरोग्य तुमचं उत्तम राहणार आहे. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश आणि फक्त यशच मिळणार आहे. धर्म, अध्यात्म आणि सत्कर्माकडे तुमची ओढ राहील. सोबतच नवीन उद्योग जर तुम्ही सुरू करणार असाल तर त्याच्यासाठी पण हा खूपच शुभ मुहूर्त आहे किंवा शुभ काळ आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला नवीन काहीतरी करायचं असेल किंवा आता सध्या तुम्ही काही वेगळं करत आहात, जोडीने दुसरं काहीतरी अजून तुम्हाला सुरू करायचं आहे, उद्योग म्हणा, व्यवसाय म्हणा, तर नक्कीच करू शकता. त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरभरून लाभ मिळेल.
आता गुरुची तिसरी पूर्ण दृष्टी ही तुमच्या तृतीय भावावर म्हणजेच पराक्रम स्थानावर आहे आणि त्यामुळे ह्या महिन्यामध्ये ह्या दीड महिन्यामध्ये तुमचं पराक्रम, धैर्य आणि यशाची नवीन लाटच येणार आहे. तुमचा पराक्रम वाढेल आणि मेहनतीचा परिणाम तुम्हाला दिसणार आहे. सोबतच ज्या ठिकाणी मतभेद होते तिथे संधी आणि सौहार्द निर्माण होईल. लहान प्रवास, स्नेह संमेलने आणि मित्रपरिवाराशी भेटी वाढतील, स्नेह वाढेल. सोबतच तुम्ही खरेच कर्तबगार म्हणून चमकणार आहात. नवीन दागिने म्हणा, काही अलंकार किंवा मौल्यवान वस्तू तुम्ही विकत घेण्याची शक्यता आहे तुमच्यासाठी किंवा तुमच्या घरातील मंडळीसाठी किंवा तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी एखादा अलंकार पण घेऊ शकता. आता या गोष्टीमधील आता या गुरु राशी बदल केल्यामुळे कोणकोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घड घडतील किंवा कोणकोणत्या गोष्टींचा तुम्ही अनुभव घेणार आहात, तर ती गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे, कमेंटमध्ये शेअर करायची आहे की जेणेकरून मला पण लक्षात येईल की नेमकं मकर राशीसाठी हा गोल्डन एक जो ट्री आहे तो तुम्हाला नेमकं कोणतं फळ देणार आहे, आनंदाचं की पैशाचं का कुटुंबाचं का जोडीदार मिळण्याचं, म्हणजे कोणतं कोणतं नेमकं तुमचं लग्न होईल का तुम्हाला बढती मिळेल, म्हणजे कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला लाभ झालेला आहे ते तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता बघा, लक्षात ठेवा, मकर राशीसाठी गुरुचा आशीर्वाद हा फक्त ताऱ्यांमध्येच नाही तर तो तुमच्या कृतींमध्ये पण आहे. अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर हा जो काळ आहे ना तो तुमच्या भाग्याचं दार उघडणार आहे. पण त्या दारामागे सुख आहे की परीक्षा आहे हे तुम्हाला ते दार उघडल्यावरच कळणार आहे. ते ठरवेल तुमचं मन आणि तुमची कर्म. लक्षात ठेवा, त्या दाराच्या मागचं जे काही तुम्हाला मिळणार आहे ते तुमचं मन आणि तुमचे कर्मच ठरवणार आहे. गुरु महाराज तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी अशा पद्धतीने बदल घडवणार आहेत की तुम्ही स्वतःला पण नव्याने ओळखाल. म्हणजे तुमच्यामधील जे सुप्त एक व्यक्तिमत्व होतं ना ते झळाळून टाकणार आहेत गुरु महाराज. पण लक्षात ठेवा, ज्यांचं मन शुद्ध, कर्म सात्विक असेल ना त्यांच्यावरच हा आशीर्वाद पिकेल किंवा त्यांच्यावरच हा आशीर्वादाचा जो पाऊस आहे तो पडणार आहे. ज्यांचं मन शुद्ध आहे आणि कर्म सात्विक आहेत, लक्षात ठेवा. या काळामध्ये तुम्ही संयम ठेवा, श्रद्धा ठेवा, कारण गुरुचा आशीर्वाद जेव्हा पडतो ना तो साध्या माणसालाही देव माणूस बनवतो. आता नेमकं तुम्ही कोणकोणत्या गोष्टी अनुभवणार आहात हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. ही दिवाळी तुमच्यासाठी मकर राशीसाठी कोणकोणते फटाके घेऊन आलेली आहे हे तुम्हाला पाहायचं आहे.
आणि मला पण सांगायचं आहे. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घ्यायचा, घेण्याचा प्रयत्न करायचा. आणि माझा जर व्हिडिओ किंवा माझी ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला जो आत्ता लाभ मिळालेला आहे ना ही माहिती ऐकून, तसाच लाभ तुमच्या प्रियजन व्यक्तींना होऊ दे, तुमच्या नातेवाईक मंडळींना होऊ दे, तुमच्या मित्रमंडळींना होऊ देत, हीच माझी इच्छा आहे. तर प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.